कांदा कैरी कैरीचं चटपटीत असं तोंडीलावणं. चवीला आंबट गोड तिखट पण स्वादिष्ट असा हा पदार्थ कैरीच्या दिवसामध्ये हमखास करायलाच हवा. चिंच, लिंबू किंवा इतर काही आंबट पदार्थ ना वर्षभर मिळतात, पण कैरी मात्र उन्हाळी हंगामात मिळत असल्यामुळे सगळ्या आंबट पदार्थामध्ये कैरी कायम भाव खाऊन जाते. आणि कैरी तेवढी वर्सेटाईल पण असल्यामुळे चटण्यांपासून ते सरबतांपर्यंत, लोणच्यांपासून ते भातापर्यंत सगळीकडे आपला नंबर लावून जातो. तर करूयात आपल्या जेवणाची लज्जत वाढवणारी कैरीची एक सायडर डिश किंवा तोंडीलावणं कांदा कैरी. रेसिपीची सुरुवात करूया. तर welcome back to my channel Food Stories by Pallavi Kaushik. एक कैरी घेतली आहे मी मी तोतापुरी कैरी घेतली आहे, सौम्य आंबट असते. जर तुमच्याकडे दुसरी कुठली कैरी घेतली तुम्ही तरीच पण चालेल. तोतापुरी कैरीचं साल थोडं जाड असतं, त्यामुळे मी साल काढून घेते. जर तुमच्याकडे पातळ सालीची कैरी असेल तर तुम्ही साल नाही काढलं तरी पण चालेल. देठ याचं काढून टाकूया आपण. आता कैरी आपण चिरून घ्यायची आहे. कोय आता आपण बाजूला काढून घेऊ. आता आपण बारीक अशी कैरी चिरून घ्यायची आहे व्यवस्थित. एका मिक्सिंग बाउलमध्ये ही सगळी कैरी आपण काढून घेऊ. त्याच फॅशनमध्ये आपण कांदा पण बारीक चिरून घेऊया. कांद्याचा पिवळा पार्ट पहिले काढून घेऊ. आता हा कांदा पण या बाउलमध्ये आपण मिक्स करूया कैरी बरोबरच. आता आपण यामध्ये घालूया मीठ, घालूया गूळ. हा थोडा कमी गोड गूळ आहे, त्यामुळे मी एवढ्या प्रमाणामध्ये टाकतीये, तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. आता हे नीट मिक्स करून घेऊ आपण. मिक्स केल्यानंतर ह्याला बरोबर पाणी सुटेल. हे मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी सुटायला चालू झालं आहे. आता आपण थोडंसं बाजूला ठेवू आणि मीनवेल तडका करूया. एक कडलं घेतलंय, गॅस करूया आपण चालू. यामध्ये घालूया तेल.
तेल तापलं की त्यामध्ये आपण ॲड करूया मोहरी. मोहरी तडतडली की इमिजिएटली गॅस बंद करू पहिले. यामध्ये घालूया हिंग. आपला गॅस बंदच आहे. एक पाच दहा सेकंदाने टाकूया लाल तिखट. मिक्स करून घेऊ आपण व्यवस्थित. आता हे फोडणी यामध्ये ॲड करू आपण. नीट असं छान मिक्स करून घेऊया आपण हे. आणि एकदम सगळ्यात शेवटी आपण टाकूया खमंग असा दाण्याचा कूट. परत असं मिक्स करून घेऊया छानपैकी. आणि ह्यानंतर पण कांदा कैरीला थोडंसं का होईना पाणी सुटतं. या स्टेजला जरा तुम्ही चेक करा की तुमचं गुळाचं किंवा मिठाचं प्रमाण कसं आहे, त्याप्रमाणे ॲडजस्ट करा. आणि आपलं जगात भारी असं तोंडीलावणं कांदा कैरी तयार आहे. सर्व करूया.
आज आपण बघितली एक चटपटीत डिश कांदा कैरी. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then bye bye.